M S C I T course ज्ञान सांगणारा, संगणकाचा मंत्र शिकवणारा, M S C I T course ज्ञान सांगणारा. माऊस फिरतो कीबोर्ड वाजतो, माऊस फिरतो कीबोर्ड वाजतो. नवा अभ्यास रोज काय सांगतो, नवा अभ्यास रोज काय सांगतो. डिजिटल जगाशी जोडतो आपल्याला, डिजिटल जगाशी जोडतो आपल्याला. ऑनलाईन शिक्षण देतो नवलाईला, ऑनलाईन शिक्षण देतो नवलाईला. आय टीचा मंत्र मनात रुजवतो, आय टीचा मंत्र मनात रुजवतो. सर्वांमध्ये आत्मविश्वास भरतो, सर्वांमध्ये आत्मविश्वास भरतो. नमस्कार, मी गायत्री धनाजी बचाटे. आज आपण एम एस सी I T प्रवासाची आठवण करत आहोत. या आम्हाला प्रवासामध्ये अ, अभिजित सरांच्या मार्गदर्शनाखाली खूप काही ॲक्टिव्हिटीज, संगणकाविषयी माहिती शिकायला मिळाली व त्यातून काही आम्हाला नवनवीन अनुभव सुद्धा आले. तोच अनुभव सादर करण्यासाठी माझ्या काही मैत्रिणी येत आहेत.
नमस्कार, माझे नाव कीर्ती कुंभी कमले. आपण मागच्या काही तीन महिन्यात खूप एम एस सी I टीच्या कोर्समधून खूप काही शिकलो आहोत. तेच आपण अ, काही प्रश्नांच्या प्रश- द्वारे अनुभवूया. त्यासाठी येत आहेत भक्ती पाटील, स्वरा शेंगवी, समीक्षा भिवडे, आर्या सांडुगडे, आर्या कांबळे, धनश्री. अ, तुम्ही M S C I T M S C I T करायचे काय ठरवले?
कारण आधुनिक काळात संगणकाची खूप गरज आहे. त्यामुळे मी एम एस सी I T करायचे ठरवले. मी M S C I T Universal Computer System BIDRI येथे करत आहे.
तुम्ही M S C I T कोठे व का करायचे ठरवले?
मी M S C I T Universal Computer System BIDRI येथे करायचे ठरवले, कारण युनिव्हर्सलमध्ये फक्त इला सेशनच नाही तर इतर ॲक्टिव्हिटीजसुद्धा खूप चांगल्या प्रकारे घेतल्या जातात.
तुम्ही M S C I T course करत असताना सुरुवातीला तुम्हाला कसे वाटले?
सुरुवातीला थोडं कठीण गेलं, कारण संगणक संगणकात जास्त संगणक ते जास्त माहिती नव्हती, पण सरांनी छान प्रकारे शिकवलं.
तुम्ही एम एस सी I T मध्ये काय काय शिकलात?
एम एस सी I टीमध्ये आम्ही संगणकाची ओळख, M M S M S Office, Excel, PowerPoint PowerPoint Word, internet internet ईमेलचा वापर इंटरनेट ईमेलचा वापर, मराठीतून संगणक मराठीतून संगणक शिकणे, ए आयचा वापर, चॅट जी पी टीचा वापर अशा अशा गोष्टी अशा गोष्टी शिकलो.
M S C I T course करताना तुमच्यात कसा बदल झाला?
एम एस सी I T कोर्समुळे आता मी कॅम्प्युटरचे वर्क इंडिपेंडेंटली करू शकते. एक्सेलमध्ये नवीन टेबल बनवू शकते. असा बदल एम एस सी I टीमुळे माझ्यात झाला.
एम एस सी I T कोर्सचे फायदे कोणकोणते?
सरकारी व खाजगी नोकरीसाठी उपयुक्त. घरबसल्या डिजिटल व्यवहार करू शक्य होतात. संगणक वापरण्यासाठी आत्मविश्वास वाढावा.
धन्यवाद. M S C I T ए रो- दैनंदिन जीवनात ए आय टूल्सचा वापर कसा होतो हे जाणून देण्यासाठी येत आहे सानिका डावरे.
नमस्कार, मी Sanika Dasharath Daware. M S C I टीच्या विद्यार्थ्यांसाठी chat G P T, Google Bard, Microsoft keyboard यासारखे ए आयचे टूल्स उपक्रम, कोडिंग व संशोधनासाठी अत्यंत उपयुक्त ठरत आहेत. वैयक्तिक वेळ व्यवस्थापनासाठी ए आयवर आधारित रिमाइंडर ॲप्स, कॅलेंडर मॅनेजर यांसारख्या गोष्टींचा वापर वाढत आहे. दैनंदिन जीवनामध्ये विद्यार्थी म्हणून अभ्यास करत असताना आपल्याला chat G P T, Gemini app, Canva app आणि मेटा ए आय याचा खूप चांगल्या प्रकारे उपयोग होऊ शकतो. धन्यवाद. यानंतर मी दिलेल्या माहितीचा उपयोग करून बनवलेल्या ए आय टूल्सची माहिती सांगण्यासाठी येत आहे अर्पिता कोरे.
नमस्कार, मी अर्पिता कोरे. मी तुम्हाला ए आय टूलचा वापर सांगत आहे. माझ्या टूलचे नाव आहे चॅट जी पी टी. विकसित करणारी पहिली संस्था ए आय ए पहिली संस्था ए ए I open. पहिली प्रसिद्धी नोव्हेंबर दोन हजार बावीस नंतर. चॅट जी पी टी हे एक कृत्रिम बुद्धिमत्ते कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित संवादत्मक टूल आहे. हे नॅचरल प्रोसेसिंग नॅचरल प्रोसेसिंग आधारित माणसासारखे माणसासारखे उत्तर उत्तर देण्यास सक्षम आहे. उदाहरणार्थ, चॅटिंग, माहिती मिळवणे, भाषांतर, कोडिंग इत्यादी कामासाठी केला जातो. यानंतर या कार्यक्रमात सा सांगता करण्यासाठी येत आहे श्रुतिका म्हात्रे.
एकंदरीतच हा एम एस सी I टीचा कोर्स आमच्यासाठी खूप शिकण्यासारखा होता. या कोर्सने आम्हाला बऱ्याच गोष्टी शिकवल्या, जसं की आम्ही आणि इंटरनेट कसं यूज करायचं, त्याचबरोबर आम्हाला बऱ्याच गोष्टी ऑनलाईन नवनवीन शिकायला भेटल्या. त्याचबरोबर कम्प्युटर आणि लॅपटॉप, मोबाईल यासारखे डिवाईस आम्हाला व्यवस्थितरित्या हाताळ हाताळता येऊ लागले. हा या कोर्स या कोर्सने आम्हाला जे शिकवलं आहे ते आमच्या वैयक्तिक नाही तर व्यावसायिक जीवनातही आम्हाला ते खूप उपयोगी आहे. आणि यासाठी आमचे मार्गदर्शक अभि सर यांना मला यांचे मला आभार मानायला आवडतील. तसेच युनिव्हर्सल कम्प्युटर सिस्टीम या प्लॅटफॉर्मचे सुद्धा मला आभार मानायचे आहेत. आणि M S C I T course हा फक्त कोर्स नसून याने कम्प्युटरशी मैत्री करायचा एक मार्गच होता आणि आम्ही बऱ्याच टूल्सचा वापर करून बऱ्याच ॲक्टिव्हिटी केल्या. त्याच ॲक्टिव्हिटीमधील एक ॲक्टिव्हिटी सादर करण्यासाठी मी सानिका डावरेला बोलू इच्छिते.
Uh, hi, I am Sanika Dashrath Daware. I am from Pirachiwadi. Uh, I want to take admission for M S C I T. I took admission for a, a famous institute named as Universal Computer System. First, I would like to thanks for Mister Abhijit Pharake sir. He gave us chance to learn about A I technology and computer education. Thank you.
M S C I T course आत्मविश्वास वाढवतो. ए आयचा मंत्र मनात रुजवतो. M S C I T course आत्मविश्वास वाढवतो. ए आयचा मंत्र मनात रुजवतो. M S C I T course आत्मविश्वास वाढवतो.